सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत जुने जिल्हाधिकारी कार्यालयातील अभिलेख शाखेतील विश्वनाथ चौधरी पदनाम सहाय्यक महसूल अधिकारी यांच्यावर सहा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडील कामाच्या संदर्भात संबंधित अर्जदार यांना अभिलेख शाखेतील मागणीनुसार नक्कला पुरविण्यासाठी जुने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरील जिजामाता हायस्कूल ते कमलाबाई हायस्कूल या रोडवरील दादू झेरॉक्स येथे जात असताना धुळ्यातील ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी याने महसूल कर्मचारी यांच्यावर प्राणघातक हल्ला करून मारहाण केली असल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. याच घटनेच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील महसूल कर्मचारी संघटना चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सहाय्यक महसूल अधिकारी विश्वनाथ चौधरी यांना मारहाण करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांना अटक झाली नाही तर आंदोलन राज्यव्यापी करण्यात येईल असा इशारा धुळे जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव यांनी दिलाय. आज महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवस काम बंद आंदोलन करण्यात येणार होते, परंतु जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी संशयित आरोपीला अटक करण्याबाबत आश्वस्त केल्याने आजचे आंदोलन स्थगित केले. आम्ही केवळ आंदोलन स्थगित केले आहे, माघार घेतलेली नाही, अशी माहिती महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकरावांनी यावेळी दिली. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी.
आमचे महसूल सहाय्यक महसूल कर्मचारी हे त्यांच्या कर्तव्यावर हजर असताना व एका कामाची जी अ, अभिलेख कक्षामधून अर्जदाराने जी मागणी केलेली होती ती म त्याची माहिती देण्यासाठी दादू झेरॉक्स हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील या ठिकाणी गेले असता यापूर्वी त्यांना धमकी दे दिलेले ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांनी त्यांना त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांना डायरेक्ट मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना जीवितास धोका होईल असं त्यांनी मारहाण केलेली आहे. त्यांना ध यापूर्वी देखील धमकी दिलेली होती आणि त्या त्याचा त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांनी बाहेर ये, तू भेट, आम्ही तुला जीवे मी तुला जीवे मारेल अशी धमकी दिलेली होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी दिनांक सहा जून रोजी श्री विश्वनाथ चौधरी यांना दादू झेरॉक्ससमोर मारहाण केली. त्या निषेधार्थ आम्ही पो पोलीस प्रशासनाला दिनांक सात जून रोजी निवेदन दिले होते की आरोपींची हिंमत वाढत आहे तरी त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांवर वारंवार हे धुळे जिल्ह्यामध्ये हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. गुन्हा दाखल होऊन दोन दोन दिवस होतात तरी देखील आरोपी हे मोकाट फिरत आहेत. त्यामुळे आरोपींची हिंमत वाढत आहे.
तर आमची या माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आज आम्ही कामबंद आंदोलनाची नोटीस देण्यासाठी आलो होतो, निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला आताच आश्वासन दिलेलं आहे की आरोपींना आम्ही तात्काळ अटक करण्यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक यांना सा बोलते. त्याप्रमाणे आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आश्वासन दिल्यानुसार आजचं कामबंद आंदोलन जे आहे ते तूर्त स्थगित करीत आहोत. परंतु आरोपीला जर कधी आणखी पुढे अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा आम्ही आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहोत आणि सदरचे आंदोलन हे मंगळवार दिनांक मंगळवार प बुधवारी विभागीय कार्यालयामार्फत संपूर्ण विभाग बंद करण्यात येईल. त्यानंतर राज्य देखील बंद करण्याचं राज्य क महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आरोपीला जर अटक झाली नाही तर आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, कारण ह्या घटना ह्या वारंवार धुळे जिल्ह्यामध्ये घडत आहेत आणि महसूल कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे तात्काळ पोलीस प्रशासनाने आरोपीस अटक करावी अशी आमची मा.